पोरीची पुरी लाल होते रे भाऊ आज, काही खरं नाही. अजून येऊन नाही राहिला ना बाई, माझा हा मारून राहिला आणि कोणा पाहिला तर बदनामी आपली होईन घेणं देणं. भाण्या पुरा डोसा दिसते भाऊ मला, म्हणून तर लवकर बाहेर नाही येऊन राहिला हा. हा, मला बा आवाज द्यायला लागेल त्याले, नाहीतर मग हे बसतील तिकडेच टाइमपास करत. हा इकडे कोण पाहिलं तर अजून घोस. हो चालणार रे हो, लवकर चालणार नाही का? हा, कोणी येईन ना बा रे हो. तू यायला काम तू होईल ना मजा मारणं, पण माहीत सजा होईल ना बा कोणा पाहिला तरी. चाल ना बाई, चाल ना लवकर ये ना. थांबणार जरा, थांब ना, थोडी काय घाई करून आला तू? हा पंधरा एक मिनिटं झाले का ती आले, थांब ना जरासा. घंटे झाले तरी का पंधरा एक मिनिटं झाले बा, कधी होते रे बा ते? हो. गावातलं कोणी येईन ना का इकडे चक्कर मारत असतात ना. हा तो शांतारामाला इकडे जाऊन घर होईल का? हो दत्ताचं वाळ चालले का इकडे? हो थांब जरासा, दहा पंधरा मिनिटं थांब. हा झालं की येतोच ना, थांब ना जरासा. हा, कर जरासा टाइमपास कर. हा मोबाईल गिबाईल काय ठरलं, आलोच मी. हा मा झालं की येतोच ना. ले का माने शोभते का नाही का? पंधरा वीस मिनिटं पंधरा वीस मिनिटं करून आले का तुम्ही? मारू आले को मजा, मी का तुमचं तोंड पाहू आले को? हा चाललं लवकर चाललं मा, काय आले का? हा कोणी आलं तर अजून घोर होईन ना. हा तुमच्या बरोबर का माही बदनामी होईन घेणं देणं. चालले का जरासा का थांबे, आता मोसममध्ये आलं का काम, काय माणूस असल्या तू? हा मोसम तोडताय गाडी. थांब ना आंबे, हो हो जरा खाल्या, थांब ना जरासा आंबे, थांब थांब जरासा. मोसम तोडतो म्हणते, आमचं काम मन होत नाही का? हा, आम्हाला काही पाहत नाही, याचं घेतो ह्यासारखं करून. मुलाच्या मैत्रिणीसोबत जरा माझं उगाडलं तर हे काही करायला तयार नाही, म्हणजे खाली आहे म्हणते. मी काय एवढा रिकामा काही जरा राखा पुत मी चाललो. हा पाहिलं का तू येसू रे गड्या? हो थांब रे हो, हो खाल्या हो जाजू नको ले का. अरे पाहिला कोण ना कोणी कोण भचकन आलं कोणी ले का आपत होईल का? नाही, जात नाही जात नाही, थांबतो रे बा ठीका. हा तुमचं थुतर राहतो ना टी, हा तुमच्या राखण राहतो, तुम्ही मारायला हो मजा. काल्या आटीचा उभा नको करू, चाल. काय आपल्याला काही घेणं देणं नाही, आज पकडू दे पकडले. हा, दोन घंटे झाले काय चालूच आहे, काय करून राहिले काय माहीत अंदर. हा, एवढं असते का टाइमपास? दोन मिनिटाचा काम आणि एवढं एवढं एवढं. आज पोरीची पुरी लाल होते रे भाऊ. हा पोरीचा पर्याच होते, काय खरं नाही आहे. <laughs> बेकार आहे का पुरी लाल दरच आज. आपल्याला काही घेणं देणं नाही, आपण काय राखण राहतो का काय या चल पुत ह्याच्यात नाही.
अनु चाल ना आता, बस झालं. किती वेळ झाला आपल्याला इकडे. तो आवाज देऊन राहिला का काल्या, किती वेळचा बाहेर आहे ना. अजून तो गेला तर अजून आपल्याला बाबा पंचायत होईल, इन गिन कोणी तर.
नाही तो खाल्या नाटकं करते साऱ्या दुनियाचे. हा काही नाही, तो गंमतच करून राहिला, आवाज देऊन राहिला तो. तो जाणार दिसते का? माझा दोस्त कट्टर दोस्त आहे तो, टेन्शन न घेतो. हा अजून किती राहिला आपलं करायचं? हा हे तर फक्त पहिलं पहिलंच आहे.
भानू चाल ना यार, चाल ना प्लीज. तो खाल्या की नाही काही सांगता येत नाही बरं. त्यानं मागे कसा आकात घडवला तो चालला गेला की नाही, आपण पकडायला आणतो, पण पकडल्याने गेलो ते तरी बरं झालं. आताही तसंच होईन बरं. चाल लवकर उठून, हे चांगलं नाही बरं हे असं. चाल ना चाल ना.
प्लीज हां, पाच मिनटं पाच मिनटं फक्त. हां पाच मिनटं देतो मला. हां पाच मिनटं थांब.
हॅलो यार, किती वेळाचा तो पाच पाच मिनटं म्हणून राहिला. पाच मिनटं थांब, पाच मिनटं थांब, अजून पाच मिनटं नाही होऊन राहिली यार तुझी. चाल ना यार, चाल ना. आता कसा जीव येऊन राहिला बा आता माय. आता किती वेळ झाला?
ते परी एवढी घाई नको करू ना, असं चानस येत नाही डबल. अशी खोली गेली डबल नाही भेटणार आपल्याला. आता बसायला भेटते आपल्याला. हां साऱ्या गोष्टी करायला भेटून राहिल्या तर करून घेईन ना, मग डबल मोसम नाही येत. आणि ते ऊसात तुला माहिती आहे कसं झालं तर.
अरे भानू, मग ये घरी वाट पाहत असेल बापा. मी चाट मारून येलाय ना इकडे तुला भेटायले. मी ते टप्पर तटीच ठेवून दिला हाग्याचं आणि इकडे आली पयतच. आता माई माय वाटण्याशी पाहत काय म्हणीन पोरगी किती वेळ कडची जायला म्हणीन, अजून आली नाही असं होईन ना ते. चाल ना लवकर बापा, चाल ना.
तुला अशी मामन नाही भरतं ना अजून. हां हां आता एवढ्यातच काय? हा मग हं एकदा एकदा होते ना मग मग चालले जाऊ. हां हा
किती वेळा चालू आहे तुझं? एकदा एकदा किती खेप तेच ते तेच ते चालू आहे ना बापा. जसं समजून घेणं भानू, तू समजून घेणं जरा असं का आता मला पाहत असेल ना कोण ना कोणी घरी वाट पाहत असेल ना माई. चाल ना आता, बस झालं ना, तीन घंटे झाले ना बापा तेच. चाल ना आता, माझ्या जीव घेऊन राहिला आता.
कोणी नाही पाहिजे. हां चाल मामाने एकदा खुश कर ना मला. हां खुश नाही करत का म्हणजे? हां एकदा होते ना. हां हा एकदा एकदा फक्त बस. मग नाही म्हणत तुम्ही तुले असं चान्स नाही येत व. अशी खुली गेली नाही सापडत ना. हो एकदा फक्त. हा
एकच वेळ आता. हां डबल नाही बरं. तू एक एक वेळ म्हणता म्हणता तू पण जास्तच टाईम घेतो मग. बस एकच झाला आता. तर चटकला तू एक वेळ एक वेळ करता करता किती खेप झाला.
मन होतं तर मी काय करू सांग बा. हां हां काय करू सांग ना. तुझ्याशिवाय करमतच नाही मला, गमतच नाही. तू असली कीच मला चांगलं वाटते. चाल ना वहिनी खाली. हां चाल ना लवकर. कर ना. हा हा एकदा हा कर कर ना.
हां जरा लागते तो काही बोलतो
तेच कोणी शरम वाटून नाही तुले. अंदर आव ना आपण काय रस्त्यावर आव आहे. हं कोण आहे पाहायला आपल्याला? चाल हं हो दे ना पुढचं. सोड ना कर ना.
नाही बाबा ना, मला लाज वाटते. तू काय बोलतो बाबा.
याच्यात काय लाजायचं? हां खोलीत आव ना आपण. अटी कोण आहे आपल्याला पाहायला? तू मी जाव की नाही? हां दो दिवाने आशिक आवारा. ते आहे का दुसरं कोणी? काय होते? हा चाल ना.
चाल मग मी चालली आता.
थांब थांब ना. गेले रे गड्या हे बी आता. हा इले आता पकडायला लागेल, घरी जाऊनच पकडायला लागेल आता. हा इले चाटा मारून राहिली मला. माई गाडी मोसम मध्ये येते आणि मोसम तोडते हे. थांब तू, थांब थांब.
बापा तो भाण्याला बेकार आहे बापा, कावरेल कुत्र्यासारखाच करते ना रे बा, असा भेटते की बसले का. अरे बा मी त्या दिवशी उसा राखण होतो बाबा त्याच्यावर बस रे बाबा, असा किरकान असा आवाज येत जाय की बेकार का, जो पिक्चर मध्ये येते की ते तसाच आवाज मला हसू येत जाय काय. त्यात त्याच्या शांताराम आला बा साठी त्या भाण्याचं आणि त्या पुरीचं काही खरं नाही रे बा, पुरे कावरे लागते. आज मी त्याच्यावर राखण होतो ना, असा आवाज येत जाय बेकार बेकार की बसला का. हो आता काय सांगतो तू, मला असं हसू येत जाय की डायरेक्ट मी पोहत झालो बा. कडलो राखत राहतो भोतटीचा. हां आपलंही मन बऐकते मग. हां तो आवाज ऐकून रे बा मला का त्या दिवशी बाबूराव गोष्टच नाही रे बा. आता आवाज ऐकून माणसाचं मन कसं होते मग. हां दाखा मजा ते मारतात पण सदा आपल्याला. हा आपल्या बाबूराव टेन्शन येते ना. सांगू बाबा माहिती तिसरा बाय तुडूक तुडूक करत जा, मी पळत झालो बा इकडे, माय मन झालं तर काय करू बा रे. हो जाणले पुरत रे बा पुऱ्या पुऱ्या पिसाड्या बा, तो का मजा मारते सदा आपल्याला का. हा टेन्शन मध्ये येते आपला तिसरा पाय. हा नाही रे बा आता नाही जात बा मी त्यासोबत. शांतारामाला वेळा डोकसा ते आता पोचल्या काही रस पिला वेळा पाखरे ना माऊसाचा. अरे दोन होते की चार पाखरं होते, काही अंदर घालून काही राखण करतो गळा तू. हा हा बापा सारखाच राखणे गळा तू. शांताराम भाऊ पाखरेचा थवात थवात होता ना. पोचणे मावसात कोणाला घातलं तुझं? हा कोण होते आणि कोणावर तो राखण होता रे? हा हे राखणी गिकणी कामं करून आला काय? हितभर असल्या का तुझाही होत नाही व्हायला अजून. हा कशा रिकाम्या गोष्टीत पडून राहिला काय हो? शांताराम भाऊ कोणाला राखण नसू बा? नाही हो बा पाखरं होते ना हो बा. तेव्हा एवढा हे मला समजतं काय रे? पडदा झालो ना मी. हं अंदर गेलो तास समजलं मले, जागा पाहिली तास कोण होते ते खरं खरं सांगा, नाही तर मग पहा बरं तुमचा बजेट बसवला जाईल हो. तुला माहित आहे मग आपण किती खतरनाक आहोत. तो कालू काय करतो रे बा, हा तो पिछेच नाही सोडून आला बा, विचारून राहिला. काहीच नाही आता होले होऊन गजाल डाव कर. हा माणूस काय पिछे नाही सोडत काही माणसाचा. मग शांताराम भाऊ काहीच नव्हतं ना बा, कोणीच नव्हतं ना. हा मी जाता जाता मला पाखरं दिसले ना, तुमच्या उसा रस पिऊन आले ते म्हणून आणले म्या, आणि तेवढ्यात तुम्ही आले. ओसन्या नको सांगू ना तू, ऊसात मला काय काय सापडलेलं आता मलाच माहीत आहे. हा तडसा पाकिट सापडले ना बाबू मला. थांब ना तुम्ही पता काढतोच ना, मा ऊस बाटवला ना तुम्ही ना, पाहिन तो फक्त माहीत पडू दे तुझ्या रुग्णाला साल्ट नाही उडवलं तर मग म्हणतो तू. हा ते पाकिट हो बा शांताराम भाऊ. हा काची कुरकुरे मुरमुरेचे दुसरे कोणते? हा दुसरे कोणते पाकिटे सापडतील? शांताराम भाऊ मला काहीच माहीत नाही, मला काही घेणं देणं नाही बा. मी त्या रस्त्यानं चाललो होतो बा आणि तुम्ही न पाहिला तेवढ्या. एक तर तुमचं आणि माझ्या आमचं काही जमत नाही. हा तुम्हाला असं वाटतं की आम्ही काही करूनच राहिलो. अरे नाही ना बाबा, आम्हाला काही घेणं देणं नाही ना. बरं नाही ना तुमचं घेणं देणं पाहिन ना मी. बरं मला माहीत पडू द्या काय आहे, काय नाही तर मग सांगतो तुम्हाला. हो कोण आहे ते तर लफडे करताना चालेल हो गावात. थांबा तुम्ही.
शांताराम पिछा सोडत नाही रे बा आता, पता काढते शांताराम. म्हणजे आपलं काय जाणार आहे, आपण काय लपलं करतो काय? हा आपण राखण होतो, दुसरं काय गेलं आपण आपलं नाव कसं येईन शांत ना मग सांगतो बा, बाबुड्याला सांगतो मी मग. भाण्या झाला मोकळा पाहुणं, काय चालू आहे त्याचं पाहुणं. चाल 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 बा.
तिला भाण्या कोण हेकोळा हेकोळा चालून राहिला हवा.
त्याची पुरी थंडी होईल अशी ना बे, कुठेतरी टाका पलटी करेल अशी त्यानं, म्हणून तो हेकोळा हेकोळा चालून राहिला. पुरी जिरली न त्याची. पाय ना कसा चालून राहिला तर, पाय ना त्याचा पाय कसा हेटका हेटकट चालून राहिला तर तिसऱ्या पायात काही दमच नाही राहिला असेल त्याच्यात.
तो भाण्या असा कोण हेकोळा हेकोळा चालून राहिला तू?
काय सांगू बा, सकाळपासून घुसेल होतं ना अंदर. आता एक वेळ झालो राहिला का सारखा झाली ना माणूस, थंडी झाली ना गोरी. हा पुरी गिरेलास काही नाही, पुरं गया दिला असतं.
बरोबर पाहिजो, एवढा उतू नको येऊ, नाही तर आणशी नापत. हा तिची माय काही खरी नाही बरं. हा सालटच उडून का तू ये.
ते तिच्या मायले काय भ्या लागते बे, आपलं पिल्लू आपल्या ताब्यात असल्यावर. हे इथले का हे एवढं भेतात का? म्हणून तर तुमचे लोक काही काम नाही होऊन राहिले. लेको तुमच्या मागून येऊन पुढे गेलो ना बाहेर.
बा तू न वळच जिंकला ना, किती मोठं मोठं कार्य केलं तू ना बस. हा आता तुला भारतरत्न द्यायला पाहिजे, एवढं मोठं कार्य आहे तुझे. हा हिंबटली गोट आहे का राजनाथ सवात.
मी झुडताना गडे हो मले रे. हा मी पान कशी मजा घेऊन राहिलो तो रोज दोन तीन दोन तीन. हा इकडे तिकडे तिकडे इकडे, हा हात मारणं चालूच असते आपला. हा लेको तुमचं काही खरं नाही, तुमचं सारं एकसष्ट बासष्टच आहे, काही खरं नाही तुमचं.
हो हो गड्या भानू, गड जिंकला तू ना. आम्हाला पाय ना रे बाबा, नाही काय ना काही मेळ येत असेल तर.
ते तुम्ही चालू द्या, आपला हात जगन्नाथ. हा काय नांद नका लागू तुम्ही. हे हे काय गोष्ट चांगली आहे का? हा आताच तर भाषण देऊन राहिलं तुम्हाला, आणि आता म्हणतोय उर मला फायदा नाही. नाही तुमचं चालू द्या, तुमचं आपला हात जगन्नाथच.
हो पाहू ना, तुझ्या का नाकात मोती आहे का? आम्ही पाहू थांबलोच आम्ही बी आमच्यासाठी. हा पण तुझ्यासारखं नाही लागा कावरेल कुठे हार कसे दिवस निघून लागे सुरू, रात झाली की सुरू. अरे एवढं जरा सूत बाळग ना बाबा, गोड झाला ना बाबू, बस पैसा होय थोडी होईल बाबू, तीनशे शहात्तर लागेल ते का सोपी आहे का बाबू?
चला बा तुम्हाला काही धंदे नाही. चला बा येतो जेवण खाण करून मस्त बदाम काजूला लाडू खातो आणि डबल पॉवर आली पाहिजे ना. तुमच्या हात थोडी आहे आपला हात जगन्नाथ. हा
तो बरं आहे बा आमचा हात जगन्नाथ. हा तू बरं चालू आहे ना आता, तू खाऊन राहिला गुलाबजाम रसमलाई, खाय खाय बापा. किती दिवस गोड लागे थांब न गया तू तर मग समजीन तुले गुलाबजामन बर्फी कशी असते तर, तर लोक नाही समजत तुले.
सगळं तुमच्याशी नाही बोलायला बरं बॅक करा तुम्ही. त्यातल्या का भांडं तुला गावातले लोक गावातले सुद्धा नाही दिसत तुझे चालू आहेत, यायचं काही नाही ना, यायला कोणी होत नाही गावात. चाल बा चाल आता जेवण खाण कर मस्त चांगला आहे एखादा लाडू बिडू काय केसर मिसळचं दूध पी, संध्याकाळी अजून पॉवर आली पाहिजे ना. जा नाही तुला घरी तिच्या.
त्या दिवशी नक्की धुतल्या जाते राजा हा भाने. हो पुऱ्याचं धोपूट निघते एखाद्या दिवशी.
थांब थांब भरली याचे दिवस. हा मध्ये लोक मार खाईन. हा
आपल्याला काही घेणं देणं नाही, खाऊ झाल्या का मार.
अ पोरी उघडे गेलती, एवढा टाइम असते काय? एवढा टाइम असते काय आले घरी? आई मग एवढं पोट दुखे की मला बसाच लागलं. मग किती वेळची जायलाच बाई ना तू? हा एवढे समजत नाही का तुला की घरी लवकर या म्हणून? घरी संडास बांधलेला आहे ना आपण, तो कायसाठी बांधलेला आहे? तोंड पायासाठी आहे काय? उठली सुटली की चालली टप्पर घेऊन बाहेर, उठली सुटली की चालली टप्पर घेऊन बाहेर. आता एवढी मोठी झाली ना तू, आता बाहेर जाणं शोभते का तुले? वरून म्हणते की पोट दुखते माया. बाई मी का रोज रोज जात असतो का बाहेर? तुला तर माहित आहे की नाही. आता कसं माझ्या मैत्रिणी भेटल्या की मग मला जा वाटते बाहेर, मग कसं आम्ही संग मग जातो, गप्पा गोष्टी करतो, असं असते ते. तर मी का रोज जात असतो काय? आता अजिबात ते टप्पर घेऊन बाहेर जायचं नाही. हा काही समजते की नाही तुला जराशी? एवढी मोठी जवान पोरगी झाली आणि चालली मोठी टप्पर घेऊन बाहेर, समजायला पाहिजेत ना जरासं. मोठ्या मैत्रिणी भेटतात तुला, कोणत्या आता त्या ढंगाना रंगाचे ते कोणी नसेल म्हणणार, पण तुला आहे ना तुला माय म्हणणारी. आता अजिबात जायचं नाही हं, सांगून देऊ राहिली. हा घरात काही लक्ष देणं नाही, काही नाही, काही स्वयंपाक करून पहा की काही की काही एवढी मोठी झाली अजून काही येत नाही तुले, समजायला पाहिजेत ना. अहो आई आता नाही जाणार ना, आता नाही जाणार ना, एवढे बोलू नको बा तू. काय बोलू नको म्हणून राहिली हो? देतो मोठा माया पारा चढून चालली मोठी बाहेर, उठली सुटली की बाहेर, उठली सुटली की दोन दोन घंटे येत नाही. काय असते असं तुझ्या बाहेर का? उठली सुटली की मोबाईल, उठली सुटली की मोबाईल, पाच मिनिटं मोबाईल हातच्या खाली ठेवत नाही. हा काय असते तुझ्या मोबाईलवर असं? चोवीस तास अभ्यास असते का? कोणता मास्तर आहे तो असं तुला चोवीस तास शिकवणार आहे? आई आता ऑनलाईनच अभ्यास असते ना, केव्हा शिकवतात मास्तर लोक, तू हे काय माहित आहे बिचारे, नाही ते विचार ना माझ्या मैत्रिणीले. अ तिकडे जेवढं लक्ष देऊन राहिली की नाही तेवढं घरातही जरा लक्ष द्या मग, जरा ऑनलाईनवर नका जाऊन आता. मग झालं. दिशाली एवढी चांगली पोरगी तू, हा नाही शिकली तर चालतं ना, खपत तू तशी बी, कोणी करणार नाही असं नाही ना तुले. हा, हा, म्हणजे काही बोलतो आई तुझा, म्हणजे गाड्याने ठेवतो का तू? सगळ्या पोरी पाय ना इथे शिकवून राहिला तर, आणि मी एकटी बिन शिकायला राहू काय? हा, काही बोल राहिली आई तू. हा, बस झालं आता, कर मुकाट्याला कामं घरातले. ह्या पोरीचा बजेट लाच लागते जरासा. हे उठली सुटली की बाहेर, उठली सुटली की बाहेर, काय असते या पोरीचं काय सांगा बाहेर? नाही इथं तलास काळाच लागेन आता, कसं हे समजून नाही राहिलं ना, कुकडे जाते काय करते, दोन दोन चार चार घंटे येत नाही, काळाच लागेन तलास मला इथं, हिच्या मागे मागे जाच लागेन एक दिवस. तर कसं हागणं आहे या पोरीचं, दोन दोन चार चार घंटे तेच पाहतो ना आता. थांब म्हणा तू. ते वाटत असेल की आपली माय हेमाळी जाय हेमाळी जाय, पण हेमाळी नाही ना मी, तुझ्यापेक्षा हुशार आहो ना, सांगतो ना तुले, थांबतो. कधलो हाती नाही पडशील, एक दिवस हाती लागशीलच की नाही माया, काय करतो तू तर पाहतोस ना, थांबतो. तर मग मित्रांनो व्हिडिओला कसं लाईक शेअर आणि कमेंट्स करा. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन कसं चॅनल सबस्क्राईब करून टाका आता. कसं तुमच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा आपला व्हिडिओ पाठवा बरं, आणि कमेंट्समध्ये कळवा आपला व्हिडिओ कसा झाला तर नक्की कमेंट्स करा बरं मित्रांनो.